देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
अप्पर आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग, नाशिक अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांसाठी दैनिक पुढारीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेत यशस्वी झालेल्या निवडक विद्यार्थ्यांना माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, दिल्ली यांनी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी या विद्यार्थ्यांना भेटीसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. यात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शिरसगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील कुमारी हर्षद भागीरथ मवळे, इयत्ता सहावी या विद्यार्थिनीची निवड झाली असून देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना भेटण्याची सुवर्ण संधी मिळाल्यामुळे शाळेच्या वतीने मुख्याध्यापक दीपक भास्कर, वर्ग शिक्षक योगेश्वर चव्हाण, अधीक्षक अरुण बागले, अधीक्षिका पूनम बावणे, अनुसया गायकवाड, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी यांनी जोरदार स्वागत करत शुभेच्छा दिल्या आहे. तसेच या विद्यार्थ्याला माननीय सरपंच श्रीमती भागीरथी महाले, ग्रामपंचायत शिरसगाव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण महाले व सर्व सदस्य तसेच विस्तार अधिकारी नामदेव भांगरे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नाशिक यांनी शाळेत भेट देऊन त्या विद्यार्थ्याचे अभिनंदन केले. शाळेच्या वतीने दैनिक पुढारी अप्पर आयुक्त संदीप गोलाईत, अप्पर आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग, नाशिक तसेच सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अर्पित चव्हाण भाप्रसे यांचे सरपंच भागीरथी महाले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण महाले, मुख्याध्यापक दीपक भास्कर यांनी आभार व्यक्त केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.